मृत्यूच्या दारात "अहो माफ करा, मला जगू द्या." हा ठीक आहे सोडतो पार्वती, पण तू का फोन उचलली नाही? गळाच कापला. आधी गळा चिरून नंतर हात कापले. निर्दयी हत्या केली. आग्रा हादरलं. जिची हत्या झाली तिचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तिच्या हत्येपूर्वीचा हा व्हिडिओ सर्वत्र खळबळ माजली आहे. पती शक्ती आणि पत्नी पार्वती यांची 3 वर्षापूर्वी भेट झाली. एकमेकांना चांगलं ओळखत होते. त्यानंतर नेहमी भेटू लागले. या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. काही दिवसानंतर त्यांनी एक निर्णय घेतला, घरच्यांना सांगून आपण लग्न करू. ठरल्याप्रमाणे दोघांच्या घरीही बोलणं झालं. दोघांनी लग्न केलं. प्रेमाला 3 वर्ष झाली. सुखानं संसार सुरू होता. पण अचानक काळाची नजर लागली आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. यासाठी फक्त एक निमित्त हवं होतं. त्यानुसार काळानं साथ मिळाली. शक्तीनं आपली पत्नी पार्वतीला आग्र्यामध्ये घेऊन गेला. चिरून फिरून झाल्यानंतर संध्याकाळी घरी आले. त्यानंतर शक्ती बाहेर गेला आणि तो एकसारखा पत्नी पार्वतीला फोन करत होता. यावेळी पत्नी बाथरूमला गेलेली, त्यामुळे तिनं फोन उचलला नाही. याचा राग पती शक्तीला आला होता. तातडीनं तो घरी आला आणि त्यानं मागचा पुढचा काहीही विचार न करता पत्नी पार्वतीला विचारलं, तू माझा फोन का उचलला नाही? यामुळे दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. यावेळी शक्तीला राग अनावर झाला. त्यानं पत्नी पार्वतीचा अगोदर गळा चिरला, त्यानंतर हाताच्या नसा कापल्या आणि तिथून फरार झाला. या घटनेला 3 दिवस उलटून झाले होते. तिसऱ्या दिवशी बहिणीनं पार्वतीला फोन केला. पार्वतीनं फोन रिसीव्ह केला नाही म्हणून लागलीच बहिणीच्या घरी आली. दरवाजा उघडून आत येताच बहिणीच्या पायाखालची जमीन सरकली. तिनं तातडीनं आईबाबांना सांगितलं. कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास पोलीस करत आहेत.